कटाकट कटाकट.
चला, प्रेक्षकांना विनंती आहे, आपण सर्वांनी
बाकीच्या पोरांनी बाजूला व्हायचं आहे.
सगळे प्रेक्षक सुंदर अशी टक्कर तयार करण्यासाठीची. चलो, दोन्ही वस्ताद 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 वस्ताद. ही अशी सुंदर अशी एक नंबरची टक्कर, प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी ही टक्कर. आपण ही टक्कर पाहण्यासाठी आलात आणि आपल्या डोळ्याचं पारणं एक नंबरच्या सुंदर अशी टक्कर.
साजेशा टकरी होणार आहेत. अशा आणखीन चार टकरी आहेत, सुंदर टकरी होणार आहेत. आपल्या बाचोटीच्या रेड्याच्या सुद्धा टकरी अशाच होणार आहेत. अतिशय गाजलेले रेडे आहेत आपले, सुंदर टकरी होणार आहेत.
चला, रेडे मालकाला विनंती आहे, बाजूला थोडं मामा बाकीच बाजूला व्हायला चला. तुम्ही बाहेरून आलात, तुम्हाला सहकार्य करणं ही आमची अपेक्षा आहे. तर तुम्हाला विनंती आहे, बाजूला थांबा. चला प्रेक्षक, चला, एक नंबर साठीची अतिशय सुंदर दोन्ही वस्तादांमध्ये एक से बढ़कर एक असे वस्ताद गौतम निकाते वर्सेस कन कन्हैया बाळती, ज्यांचा संबंध टकरीच्या डावामध्ये नाव गाजलेलं आहे, अशा हे रेडे मालक त्यांचे हे एक नंबर साठीचे रेडे. एक वसमतकर विरुद्ध टक्कर, एव टक्कर, खडाखड खडाखड.
हॅलो हॅलो शिवा मल्हारीचा एळकोट एळकोट घे.
प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणारी ही टक्कर. बाचोटीचा गावच ओळखला जातो फक्त टक्करसाठी.
प्रेक्षकांचं या ठिकाणी
टकरी होतात, प्रेक्षकांचं मन भरावे अशा या ठिकाणी
नाव झालेली आहे. अतिशय सुंदर टक्कर, टकरीमध्ये गाजलेले रेडे या ठिकाणी आलेले आहेत. दरवर्षीप्रमाणे
घ्या गावातल्या गावात
भव्य प्रमाणामध्ये रेड्याच्या टकरीचं आयोजन बाचोटी या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्या गावच्या कमिटीने गोंधळ करू नका.
मालका तुम्ही
काही गरज नाही. त्याच्यामध्ये पडेल, पडेल. कोणीही गोंधळ करू नका. बाजूला
शंभर
गावातल्यांनी गोंधळ करू नका.
एक नंबरची अतिशय सुंदर अशी टक्कर.
हे तुम्हाला वारंवार सूचना देत आहोत आम्ही. तुम्हाला सांगून सुद्धा तुम्ही गोंधळ घालू नका.
एक नंबरची सुंदर टक्कर.
त्या रेडे मालकांना जवळ राहू द्यायचं आहे. त्या रेडे मालकांना जवळ राहू द्या.
आपल्या आपल्या नका.
आणि त्यांच्यासोबत आणि दगड्या किंग सोबत कन्हैया बाईतीचा बंधू यांना सोबत राहू द्यायचं आहे. बाकीच्यांनी बाजूला व्हा. विश्वनाथ मामा, आपली हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
गोंधळ घालू नका. राहू द्या जवळ. अंकुश संजय पाटील दुरपडे, थोडस थंड घ्यायचं आहे. संजू संजय पाटील दुरपडे, आपण शांत राहायचं आहे. आपण कमिटीचे सदस्य आहोत याची आपण
चला कमिटी
संजय पाटील दुरपडे संजय पाटील दुरपडे, आपण कमिटीचे सदस्य आहात याचा भान राहू द्या.
बसून घ्या.
आपण वाद करू नका. चला छोट्या छोट्या चला इकडे आहे ना. चला, तुम्हाला सूचना देण्यात येत आहे. आकाश तुपेकर, आकाश तुपेकर, आकाश तुपेकर यांना बाहेर काढायचं आहे. ग्राउंडच्या भोवताल माणसं उभा राहू नका.
राहुल पाटील यांची नोंद घ्या.
अतिशय चांगली होत आहे.
राहुल पाटील यांची नोंद घ्या. बाहेरचा रेडा जिंकलेला आहे छोटा पलीकडला.
चला,
चला कमिटीला विनंती आहे, आपलं गाव शांततेसाठी.
अतिशय सुंदर टक्कर होत आहे. भरपूर वेळ झाला टक्कर होत आहे. कोणी गोंधळ करू नका. आकाश तुपेकर बाहेर यायचा आहे. गौतम आणि त्यांच्यासोबतचे साथीदार राहामध्ये, बाकीच्यांना बाजूला काढा. इकडून दोन, इकडून दोन.
चला एक नंबर साठीची अतिशय सुंदर डोळ्याचं पारणं फेडणारी ही टक्कर बराचसा वेळ झालं डावाच्या खालच्या बाजूला चालू आहे. एक नंबर
अंकुश दुरपडे, अंकुश, अंकुश.
दोन्ही वस्ताद एक से बढ़कर एक असे वस्ताद आणि त्यांचे रेडे, कोणी कोणाला कमी नाही. वस्तादाची टक्कर आहे.
अतिशय सुंदर टक्कर होत आहे. अशाच आणखी भरपूर या ठिकाणी टक्करी.
चला कमिटी आणि ते रेडे मालक सुद्धा दोनच्या वर सहा सहा झाले.
रेडे मालकाच्या व्यतिरिक्त रेडे मालकाच्या व्यतिरिक्त जवळ कोणी उभा राहू नका.
झाली कमिटीला विनंती आहे,
कमिटीचे सदस्य, कमिटीच्या सदस्यांना विनंती आहे, थोडस बाजूला सरका.
बाकीचे काय घेणं ना कोणाचं,
कमिटीचे सदस्य, कमिटीचे सदस्य बाजूला सरकायचं आहे. अतिशय साजेशी टक्कर होत आहे. नंबर एक ची टक्कर.
दोनच मार्क राहिल्या, बाकी पार करू नका. आता कोणाचा बकल झालं.
कपडेवाले बाजूला व्हायचं आहे. चांगला टक्कर होत आहे. थोडस बाजूला व्हायचं आहे. पंच कमिटी, पंच कमिटीला विनंती आहे, यात्रा कमिटीचे सदस्य यांनी जवळ उभं राहू नका.